उमानगरी येथील हनुमान मंदिरामध्ये महिलांनी पारंपरिक खेळ खेळत नागपंचमी साजरी केली.
उमानगरी येथील हनुमान मंदिरात नागपंचमीच्या निमित्ताने कमलेश्वर शिवलिंगास महिला भाविकांनी दुग्धाभिषेक केला व ल्हायांचा नैवेद्य दाखवला. त्याचप्रमाणे महिला भाविकांनी पारंपरिक पद्धतीने नागपंचमीच्या गीतांवर पारंपरिक पद्धतीचा खेळ खेळला व फेर धरला आणि फुगडी खेळून आनंद लुटला. याबाबत अधिक माहिती सौ मनीषा भांजे व सौ अरुणा घाडगे यांनी पारंपरिक नागपंचमी गीत गाऊन दिली.
नागोबा दूध पित नाही, पण त्याला दूध लाह्या वाहण्याचा हा पारंपरिक रिवाज आहे आणि हा सण सर्व महिला भगिनी मोठ्या आनंदाने साजरा करतात. सासरी गेलेल्या मुलींना माहेरी येण्याची ओढ म्हणजे पहिली नागपंचमी हा असतो.
श्रावण महिन्यातला पंचमीच्या सणाला बायका गाणे म्हणतात, छान तयार होतात, फेर होतात, फुगड्या खेळतात, हा पारंपरिक सण साजरा करतात.
फेर धरणे.
त्यानिमित्ताने सगळेजण एकत्र येतात आणि विचाराची देवाणघेवाण होतात, म्हणून हे सण सगळे साजरे केले जातात.
सगळ्या बायका एकत्र येतात.
अशा पद्धतीने नागपंचमीचा सण उत्साहात साजरा केला.